राजकारणाच्या पटलावर न जाता समाजकारण करणारे दीनदुबळ्यांचे कैवारी, रबाळे येथील युवा नेतृत्व, प्रभावी व्यक्तिमत्व ॲडव्होकेट अमोल उगाडे यांचा वाढदिवस सर्वसामान्य जनतेला मदतीचा हात देऊन त्यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा केला. वाढदिवस म्हणजे आपले आयुष्य एक वर्षाने कमी होत असले तरी एका बाजूला मदतीचा हात दिल्याने आयुष्यमान वाढते, हाच धागा पकडून विविध सामाजिक उपक्रम, तृतीयपंथींना मायेचा आधार, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, अपंग व्यक्तींना आर्थिक मदत करण्यात आली. तसेच रिक्षा चालकांचा एक वर्षाचा विमाही काढण्यात आला. या कार्यक्रमाला भारतीय पोलीस मित्र संघटना राष्ट्रीय अध्यक्ष संतोषदादा चौधरी व संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी उपस्थित राहून ॲडव्होकेट अमोल उगाडे यांना शुभेच्छा दिल्या. रबाळे येथील प्रभाग क्रमांक सहा मधील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात पंचशील बुद्ध विहाराजवळ ॲडव्होकेट अमोल उगाडे यांच्या रबाळे येथील प्रभाग क्रमांक सहा मधील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात पंचशील बुद्ध विहाराजवळ ॲडव्होकेट अमोल उगाडे यांचा मित्र परिवाराने अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रबोधनात्मक उपक्रम व दिलीप केदार प्रस्तुत गाण्यांचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आलेला.
ਲੱਗਦੀ ਕਮਾਲ ਸੋਹਣੀ ਵੇ, ਮੇਰੀ ਮੱਖਣਾ, ਮੇਰੀ ਸੋਹਣੀ ਏ, ਮਰ ਜਾ ਤੇਰੇ ਬਿਨ ਵੇ। ਸੋਹਣੀ ਤੇਰੀ ਚਾਲ ਸੋਹਣੀ ਵੇ, ਲੱਗਦੀ ਕਮਾਲ ਸੋਹਣੀ ਵੇ।
हाय सोहणा मेरा यार सोहणा वे, नचदा कमाल सोहणा वे।
ਮੇਰੀ ਮੱਖਣਾ।
जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, ज्येष्ठ माजी नगरसेवक संजू वाडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अश्वजित जगताप, आम आदमी पार्टीचे युवा नेमबी जिल्हा अध्यक्ष संतोष केदारे, युवा सेनेचे नेमबी प्रमुख प्रसाद घोरपडे, युवा नेते संदेश बनसोडे, आरपीआय ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीक जाधव, लक्ष्मण भाऊ, संदीप नवले, विक्रम डेपे, गणेश शर्मा, नेमबी कलावंत अध्यक्ष कमलाकर शिजुळे व सिने अभिनेते दिलीप केदारे.
आणि आज खऱ्या अर्थानं तरुण नेतृत्व, युवा नेतृत्व म्हणता येईल की ह्या एरियामध्ये अतिशय सुशिक्षित आणि अतिशय शिकलेला ॲडव्होकेट आणि प्लस एल एल एम करणारा, म्हणजे जजच्या परीक्षा देणारा हा व्यक्तिमत्व या ठिकाणी आमच्या ताईच्या या चिरंजीव अमोल उघाडे यांच्या वाढदिवसानिमित्तानं मी त्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी आलो आणि त्यांना मी सदिच्छा अशी देणार की ह्या प्रभागाचं नेतृत्व त्यांच्या हस्ते निश्चितपणानं कुठेतरी एक चांगल्या पद्धतीनं हो, अशी मी त्यांना आजच्या निमित्तानं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब अ, च्या कृपेने त्यांना सदिच्छा देतो आणि जय भीम म्हणतो.
तरुण महाराष्ट्र सन्मान करतात तरुण काळे.
जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
कायद्यावर असलेली पकड किंवा ज्ञान ते आपल्या मार्गदर्शनातून आम्हाला सांगत असतात की या आंदोलनाला, या मोर्चाला किंवा या गोष्टीला आपण कशा पद्धतीने कायद्याच्या चौकटीत राहून आपण आंदोलन केली पाहिजे, मोर्चा केली पाहिजे.
नमस्कार, मी अंशिका नाईक, राहणार घणसोली येथील तृतीयपंथी. आज अमोल दादा उघाडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आम्हाला इथं बोलावलं. आम्ही खूप आ, त्यांचं धन्यवाद करतो आणि आमच्या समाजाला त्यांनी एवढ्या मोठ्या कार्यक्रमात बोलवलं, त्यांच्या स्वतःच्या वाढदिवसात बोलवलं, त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत.
कायद्याच्या बारीक बारीक गोष्टी त्या आम्हाला सहकाऱ्यांना आम्हाला नेहमी सांगत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही बरेच काही अशा गोष्टी, निवेदन असतील, मोर्चे असतील, आंदोलन असतील, उपोषण असेल, आम्ही ते यशस्वीरित्या
आणि त्यांनी आमचा सन्मान हा साडी देऊन केलेला आहे आणि त्यांच्यासारखं युवा नेतृत्व हे समाजाला पाहिजे आहे आणि ते अ, चांगले व्यक्तिमत्व आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी सुवर्णा गजभिये, प्रबुद्ध दिव्यांग फाउंडेशनचे अध्यक्ष आहे आणि अमोलदादा उघाडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी माझ्या फाउंडेशनला थोडीफार मदत केलेली आहे, डोनेशन दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी मानेल, आभारी आहे आणि त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना दीर्घ निरोगी आयुष्य लाभो हीच मी अ, बुद्धाचरणी प्रार्थना करेल.
राष्ट्रमाता राजमाता यांच्या विचारांना त्रिवार वंदन करतो. आज रबाळे येथे सन्माननीय ॲडव्होकेट अमोल उगाडे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या नियोजनासाठी अमोलभाऊ आमची सकाळपासून थोडंसं कोऑर्डिनेशन चालू होतं आणि आभार.
जय भीम, धन्यवाद.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त या प्रभागामध्ये अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. आपण पाहिलं तर या ठिकाणी दिव्यांग बांधवांचा सन्मान करण्यात आला आलेला आहे, त्यांना आर्थिक मदत केलेली आहे. ज्या समाजाने ज्या किन्नर समाजाला नाकारलेलं आहे अशा समाजाला या समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम या ठिकाणी आमच्या संपूर्ण टीमने केलेलं आहे, संपूर्ण माझ्या मित्रपरिवारांनी केलेलं आहे. त्यांनासुद्धा या ठिकाणी आपण भेटवस्तू दिलेल्या आहेत. तसेच आपण पाहिलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे प्राशन करेल तो वाघासारखे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं म्हणतात. आणि त्यासाठी त्या माध्यमातून या प्रभागातल्या ज्या शोषित पीडित ज्या गरजू विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांचा मान सन्मान करण्यासाठी आणि त्यांना शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं मोठ्या प्रमाणावर वाटप करण्यात आलेलं आहे. आणि हे सर्व स्वखर्चातून करत असताना आपण या समाजाचं देणं लागतो आणि या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून आम्ही नवी मुंबई युवा संघर्ष समिती यामध्ये आमची संपूर्ण टीम आहे. या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही एक संघटना आज स्थापन केलेली आहे. आणि आमचे मित्र बालाजीभाऊ सावळे यांच्या या विष्णुनगर या ठिकाणी यांच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आम्ही एक प्रथम आमच्या संघटनेचं कार्यालय त्या ठिकाणी आम्ही ओपन केलेलं आहे. आणि अशा प्रकारे या समाजामध्ये राहून आपण आपल्यासारखे अजून दहा तरुण घडवणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि असं जर आम्ही केलं तरच आम्ही खऱ्या अर्थाने कुठेतरी समाजाचं एक देणं लागतो म्हणून कार्य करतोय असं आमची हे राहील. त्यामुळं आम्ही पूर्वीपासून आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत आलेलो आहोत. आजही करतोय, उद्याही करू आणि परवाही त्यानंतरही करत राहू अशी मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करू. आपण पाहिलं तेवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी आले. आज पावसाचा दिवसभर वेळ असताना दिवसभर पाऊस आज या नवी मुंबईमध्ये आहे. अशा परिस्थितीत कित्येक लोक येऊन मला भेटून गेलेले आहेत. कार्यक्रमाची वाट बघून बघून सुद्धा काही जण भेट देऊन निघून गेलेले आहेत. आणि असं असताना सुद्धा पावसाने जशी साथ दिली तसं या गोरगरीब जनता सुद्धा मला साथ देत आहे. आज पाहिलं तर आज जवळजवळ सात वाजेपर्यंत पाऊस होता. कार्यक्रम होईल की नाही याची शाश्वती नसताना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि मी आज माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या तमाम नागरिकांचे मनपूर्वक आभार मानतो.
बाका नारंगी की बाका बाका टिंका रंगी, जाला जैसे मस्त शराबी, हालत रंग बिरंगी. हमें माना गरीब है कंदाना, सूरत से अजीब है कंदाना, पर फिर भी नसीब है कंदाना. कोई हमें प्यार करे, कोई जान निसार करे, देख के हमको तो कहते हैं लोग भला. बड़े मियाँ बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह, बड़े मियाँ तो बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह, बड़े मियाँ बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह, बड़े मियाँ तो बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह. कोई हम प्यार करे, कोई जान निसार करे, देख के हमको तो कहते हैं लोग भला. बड़े मियाँ बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह, बड़े मियाँ तो बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.